सोलापूरमध्ये कापड कारखान्याला आग 7 तासानंतर आटोक्यात. पिंपरी चिंचवड हिंजवडी स्वतःच्या घरात वेश्या व्यवसाय महिलेला अटक. मुंबईतल्या आरे कॉलनीत स्थानिक गुंडांकडून 10 विद्यार्थ्यांवर जीवघेणा हल्ला. टेंभुर्णी बसस्थानक चोरट्यांचा अड्डा, बसमध्ये सोन्याची चोरी. विकास शिंदे महापालिका हद्दीत चिखली रिव्हर रेसिडेन्सी सोसायटीच्या पाठीमागे इंद्रायणी नदीपात्रात 27 अनधिकृत बंगल्याचे बांधकाम. सामान्य लोकांच्या हक्कांचे उल्लंघन करणारे कायदे संमत केले जाऊ शकत नाही, उच्च न्यायालयाने मोदी सरकारला फटकारले. सांगलीत अनैतिक संबंधास नकार, महिलेचा खून आरोपीस जन्मठेप, 2000 दंडाची शिक्षा. मुंबईत 66 लाख रुपयांच्या सोन्याची तस्करी, मुंबई विमानतळावर आई मुलासह अटक. बीडमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला, 7-8 जणांनी लोखंडी रॉडने मारहाण. आणि माळशिरसकर लोकसभा निवडणुकीवर पाणी प्रश्नासाठी बहिष्कार घालणार.